नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली एक हजार नऊशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर बारा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर पंचवीस हजार रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली एक हजार एकशे चौदा क्विंटल, जास्तीत दर बारा हजार तीनशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवकाली सत्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर अकरा हजार पाचशे रुपये जात आहे. नंबर एक हळद. पुढील बाजार समिती सांगली आवकाली एकशे वीस क्विंटल, जास्तीत दर चौदा हजार सातशे रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम आवकाली एकशे वीस क्विंटल, जास्तीत दर अकरा हजार चारशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती.